नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला दिल्लीतली एक ब्रेकिंग बातमी येते. सीएए विरोधातील आंदोलनामध्ये 5 जण ठार झालेले आहेत. दिल्लीतल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. दगडफेकीमध्ये एक पोलीस कर्मचारी ठार झालेला आहे. दगडफेक जाळपोळीमध्ये 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. सीएए विरोधातील आंदोलन आता आणखी चिघळत चाललेलं आहे. ट्रम्प आज दिल्लीमध्ये आहेत आणि त्यामुळे सरकारची चिंता वाढली आहे. दिल्ली मेट्रोची काही स्थानकं सुद्धा बंद ठेवण्यात येणार आहे. जाफराबाद असेल, मौजपूर, बाबरपूर, गोकुलपुरी, जोहरी इन्क्लेव्ह आणि शिवविहार स्थानकं बंद राहणार आहेत. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने ही माहिती दिली आहे. दिल्ली सुरू असलेल्या आंदोलनामुळे आणि बंदमुळे दिल्लीत 10 जिल्ह्यांमध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण कालचा हा हिंसाचार बघतोय. आज donald trump दिल्लीमध्ये आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता सरकारसमोर आव्हान असणार आहे हे आंदोलन शांत करण्याचं. काय सांगशील?
बरोबर आहे. खास करून ज्या पद्धतीनं अमेरिकेचे राष्ट्रपती donald trump हे भारताच्या दौऱ्यावर आहे, आज त्यांच्या दौऱ्याचा शेवटचा दिवस आहे. आज जवळपास काल त्यांचा अहमदाबाद, त्यांच्या आग्रा, त्यानंतर आज दिल्लीमध्ये विविध सामंजस्य, संरक्षण आणि गुंतवणुकीच्या क्षेत्रातील विविध करारांवरती स्वाक्षरी होणार आहे. पण त्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर दिल्लीतील विविध जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने हिंसाचार उफाळून आलेला आहे, त्या त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जवळपास 10 जिल्ह्यांमध्ये कलम 144 लागू करण्यात आलेला आहे. खास करून ईशान्य दिल्ली जो परिसर आहे, जो ईशान्य दिल्लीचा भाग आहे, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काल हिंसाचार उफाळून आला होता. मौजपूर असो, शिवकला असो, त्यानंतर पटपडगंज असो किंवा मग याशिवाय इतरही भाग असो, ज्या भागांमध्ये मोठ्या याच्यावरती हिंसाचार उफाळून आला.
अगदी
त्यानंतर आज दिल्लीतील या भागातील सर्व शाळा बंद आहेत, परीक्षा देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. जवळपास 5 ते 6 मेट्रो स्टेशन जे आहे ते बंद करण्यात आलेले आहे आणि कुठल्या प्रकारची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती पुन्हा बिघडू नये याची काळजी आता दिल्ली पोलीस घेत आहे आणि donald trump यांच्या दौऱ्यावर कुठला याचा परिणाम होऊ नये याची देखील काळजी घेत आहे. त्याचमुळे जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये साधारणतः कलम 144 लावण्यात आला आहे.
अगदी प्रशांत, या सगळ्याचे अपडेट जे आहेत आज दिवसभरातल्या दिल्लीतल्या घडामोडींचे तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. एकीकडे दिल्लीतलं सीएए विरोधातलं आंदोलन पेटलंय, तिथे एका पोलिसासह 5 जणांचा बळी गेलाय, तर दुसरीकडे मुंबईमध्ये या आंदोलनाचे पडसाद पाहायला मिळाले. मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये रात्री आंदोलनाला बसलेल्या काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आझाद मैदानात फक्त आंदोलनासाठी परवानगी आहे, त्यामुळे मरीन ड्राईव्ह परिसरातून 25 ते 30 आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलंय. ही दोन दृश्य आपण बघतोय. दिल्लीतली एक दृश्य आहे, दुसरी दृश्य आहेत मुंबईतली. दिल्लीमध्ये या सीएए विरोधातल्या आंदोलनाचा भडका काल उडालेला आपल्याला पाहायला मिळाला. एका पोलीस कर्मचाऱ्यासह 5 जणांचा मृत्यू झालाय आणि आंदोलनाचे मुंबईत सुद्धा काही पडसाद पाहायला मिळाले. मात्र आझाद मैदानामध्ये आंदोलन करायला परवानगी आहे, इतरत्र नाही. त्यामुळे मरीन ड्राईव्हवर आंदोलनाला बसलेल्या 5 जणांना 25 ते 30 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.